केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा 2 दिवसीय पुणे दौरा आहे. पुण्यातील कोरेगाव पार्क येथे असणारा हॉटेल वेस्टिन जे आहे तिथे त्यांचा कालपासून मुक्काम आहे. आत्ता जर आपण पाहिलं तर आपण या वेस्टिन हॉटेलच्या बाहेर आहोत. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या संपूर्ण परिसरात आपल्याला पाहायला मिळतोय. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील या हॉटेलमध्ये काल रात्रीपासूनच खरं तर मुक्कामाला आहेत, उपस्थित आहेत आणि त्यांची देखील अमित शहा यांच्यासोबत बैठक सुरू आहे. खरं तर या संपूर्ण याच्यामध्ये आत्ता सध्या 27वी विभागीय बैठक जी आहे पश्चिम विभागाची ती सध्या सुरू आहे. यामध्ये गोवा असेल, गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, त्यासोबतच इतर राज्य जे आहेत दादरा हवेली, दमण आणि दीव या केंद्रशासित प्रदेशांचे जे सचिव आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीत इथे बैठक जी आहे ती आत्ता सध्या पार पडतीये. यानंतरच संपूर्ण दिवसभरात अमित शहा यांचा आज पुण्यात विविध कार्यक्रम जे आहेत ते असणार आहेत. यानंतर आपण जर पाहिलं तर एका बँकेचे जे कार्यक्रम आहे त्या ठिकाणी ते जाणार आहेत आणि त्यानंतर बालेवाडी इथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जवळपास 20 लाख घरांची जी हे आहे ती दिली जाणार आहे आणि त्याचा कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. कालपासून अमित शहा जे आहेत ते पुण्यामध्ये आहे. पुण्यातील याच हॉटेलमध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि या कार्यक्रमानंतर 2 वाजता ते या हॉटेलमधून निघणार आहेत आणि त्यानंतर 4:30 वाजता बालेवाडी येथे जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला ते उपस्थिती लावणार आहेत. असा एकूणच अमित शहा यांचा पुणे दौरा असणार आहे. पुण्याहून मोना एनपुरे, civic mirror.